नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राज ठाकरे यांच्या उपस्थितीत समीर मोरे यांची घर वापसी, जोरदार स्वागत आणि जिल्ह्यात आनंदाचे वातावरण. पालघरच्या राजकारणात एक मोठी बातमी समोर आली आहे. मनसेला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना शिंदे गटात प्रवेश घेतलेले समीर मोरे यांनी आज रवींद्र नाट्य मंदिर येथे राज ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांच्या हजारो समर्थकांसह मनसे पक्षात प्रवेश घेतला आहे. यावेळी समीर मोरे यांचे जोरदार स्वागत झाल्याने पक्ष संघटनेत नवचैतन्य निर्माण झाले आहे. पक्ष संघटना एकसंघ आणि बांधणीवर भर देणार असून आगामी सार्वत्रिक निवडणुकीत पक्षाला अपेक्षित यश मिळवून देऊ अशी खात्री समीर मोरे यांनी व्यक्त केली. दोन दिवसांपूर्वी समीर मोरे यांना राज ठाकरे यांनी शिवतीर्थ येथे भेटीसाठी बोलावल्याने समीर मोरे पुन्हा एकदा चर्चेत आले होते. तेव्हाच त्यांच्या घर वापसीच्या बातम्यांनी जोर धरला होता. समीर मोरे यांच्या घर वापसीमुळे मनसेतील समीकरणे बदलतील हे निश्चित आहे. समीर मोरे यांना पक्ष काय जबाबदारी देईल हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र महत्वाची जबाबदारी मिळण्याचे संकेत वरिष्ठ स्तरावरून मिळत आहेत. मनसे पक्षात पालघर जिल्हाध्यक्ष पदावर काम केलेले समीर मोरे यांनी पक्षातील गटबाजीला कंटाळून दोन महिन्यांपूर्वी मनसेला रामराम करीत शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश घेतला होता. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामासाठी प्रसिद्ध असलेले समीर मोरे हे नांदगाव तर्फे तारापूर ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच आहेत. त्यांच्या जिल्हाध्यक्ष पदाच्या कार्यकाळात पक्षाला निवडणुकीत सर्वत्र चांगले यश मिळाले होते. समीर मोरे यांना मानणारा खूप मोठा मित्र परिवार आहे. त्यामुळे समीर मोरे यांनी पुन्हा पक्षात यावे आणि नेतृत्व करावे यासाठी त्या स्तरावर जोरदार प्रयत्न सुरू होते. दरम्यान शिवतीर्थ येथून बोलावणं आल्यानंतर राज ठाकरे आणि अमित ठाकरे यांच्यासोबत झालेल्या बैठकीत समीर मोरे यांना पक्षवाढी संदर्भात पक्षकाम करण्यास योग्य संधी देण्यात येईल, तसेच पक्षातील गटबाजी नष्ट करून पक्ष बांधणीसाठी आवश्यक बळ देण्यात येईल असे आश्वासन मिळाल्यानेच समीर मोरे यांनी स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला असल्याची चर्चा पालघरात आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.